कुठे गेलती निम्मू?
जात आता गेले.
जेवली का तू?
नाही.
काऊन?
जेवा
काय जेवतो?
ते असलं की
लढा लागली का हो तू?
पाणी घेत बघ.
अरे पाणी येत नाही, मारलं असेल तुले कोण?
मला कोण माहित.
काही सांगता येत नाही. किचन मध्ये कोणीच नाही ना पण.
कोणी नाही, आई नाही.
आई ही सब त्या रूम मध्ये आहे.
काय करते?
का माझ्या मार लागली अजून?
क्या बोला? क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
जेवून राहिली का?
नाही.
तुझ्या रुमात
ती माया रूम आहे. <laughs>
दे ना जेवायला.
दे ना जेवाले.
गाडी घेतली भाऊ. इथं गाडी घेतली.
ए आजीसाठी कैन्याचं बेसन नाही केलं का? हा, कैन्याचं बेसन केलं ना आजी तुझ्यासाठी?
काय होय ना मग आता
कैना कोंडा मग तुला आवडते म्हणून.
रात्रीचं खाणं आहे ना आणखी शिल्लक.
डबल खात नाही का?
आता विसरच का
तुला आवडते ना?
काय
तिचा चवणच नाहीये, काही खाते ते.
होणार नाही माझी असं बाप्पा हे
काही खाते आहे ना?
आता चालू मोती मला.
भिकारी नवऱ्याची जिंदगी केली, कशी केली असं या काय दलिद्रा खात भेटता तर बाहेर राहायचे नाही तर पैसे.
कोणा ना मग नाही तर पाहिजे कोण राहायचे नाही का आजी? हिच्यासारखे म्हणू लागले का तू? समोर तुला बाय मागून इशारा हे कर लागली तुया मारताय.
तेल सांडलं होतं का आजी तुझ्याच्यानं?
बाबा बाजार काय नाही विकारी येतल्या का कशी टोले घ्या
मग इथं तेल कसं काय सांडलं?
<laughs> म्हणजे कमाल झाली, आता आली आजी ना तुयार नाव घालते पाय आजी.
घरी बरीच आहे तू.
नाही, इथं तेल सांडलं ना म्हणून म्हणलं.
मी या नाही सांगत बाबा, मी गेली नाही तिथं.
खरं सांग,
खरंच सांग, खरंच बोलतो, खोटं बोलून काय हे काय काढते होय का?
कसं काय सांडलं?
अहो ते फोडणीचा भात होय ते. जिंदगी काढली मग आजी नाही ना?
आता तर दिसली आजी सांडताना.
दे बाकी दे बाबा, एखादी मिरची दे जाऊ समीत दे.
हा ओलीचं मीठ म्हणते ते, आणि किती मीठ घेते ते?
नाही पाहिजे
मीठ नाही, मीठ नाही,
तुला जमत नाही ना आजी मीठ खाल?
तुला ठेवत असतो मी, लागलं ते खात असते बाबा.
हा काही खात नसते
दे भाजी दे काही. आई जेवली का?
नाही.
पाणीची भाजी खाली का?
आजी.
चालेल.
आजीले म्हणलं आपल्या भल्ला झोल्लो होता आबाजीने एकदा कुठच्या कुठून मारत
हो.
का भाजी?
आणलो होत.
काय म्हणते?
भाजी शिजली का म्हणले?
मला काय माहिती, शिरली खाऊन पाहिजे
घे. मीठ टाकलं का माहित नाही.
तर टाकली खाली इथं ठेवली
मीठ दे रे बा तिले पहिले, मीठ दे. मिठासाठी तर ती म्याड झालेली आहे.
आता काय
घे. हा.
दे मीठ तिले पहिले, दे अजून.
बस होते.
तेवढ्या आहे ना भागते का भाजी?
हे भाजी खायची वेळ वडा. आई जेवण वा,
ते मटणाची भाजी होय, ते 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 मासुयाची होय.
जेवण तू असं
तू जेव बा, तुझी आईच आहे आजी.
आता केलं बाई भात.
नाही काल.
रात.
आठ दिवस झाले.
अवा का आजचा होय ना, सकाळचा मुंगाचा भात होईन ते.
ते आता पहिल्याचं बेसन आहे ना ते आई वया घालशी ते तुम्ही आहे तुला जेवत नाही तुम्ही तर अन्न जेवता एक दिवस जेवण तुम्ही.
मला कोणी म्हटलंच नाही जेवाले.
जेवता ना तुम्ही? उठा.
कोणतरी म्हटलं का आजी जेवायला? तूच सांग. किती वेळ तर वाट पाहा लागलो, कोणी म्हणन बा, कोणच नाही म्हटलं.
जेवते ते तुम्ही बाहेर इथं ठेव. तुम्ही खाता नाही खात तर नको. काही नाही बेसणार, काही नाही होत, हे नाही.
बस, बंद करा.
काय रे, काही नसतं व.
हड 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 हड. चिमण्या लई त्रास द्या लागल्या. निकाल येवा निकाल, लाइटिंग काढली, सिरीज काढूनच टाकली. हर. तर मित्रांनो, आपले झाड त्या दिवशी पाणी हवा पाणी आलं त्यावेळेस पूर्ण वाकून गेलेले आहे. हे झाड जे आहे पूर्ण वाकलं आहे. हे झाड बघा, हे पूर्ण वाकलं. आता याला सरळ करावं लागणार. पूर्ण झाड बुडातूनच वाकले गेलेलं आहे. आणि आपल्या झाडाला गुलाबाची फुलं लागली नवीन. काय म्हणलं समू?
जेवण करता का?
सध्या टाइम आहे मला. काय पाहिजे?
आला का तुम्ही? आला का ते माणूस?
कोणता? जेवता जेवता माणूस पाहिले आली. ते चिनी मातीचा भांडे घ्या आली.
तुम्हाला भला आले. जेवा म्हणलं तुम्ही.
नाही एवढ्या लवकर का?
आई कुठे गेल्या?
आई गेली असून कुठं? हे बा, पालकाची भाजी किती मस्त त्या दिवशी लावलेली आईनं. आई कुठं गेली पाहतो बरं. आई ते म्हणलं इथंच आहे म्हणून सरप पाहिले आली का?
नाही रे पैसे.
हा काय सांगता ते आलाय असं वहिनी अंदर असं नाही किचन मध्ये पाहिजा. <laughs> स्वयंपाक करत आहे का वहिनी? स्वयंपाक करत आहे का वहिनी?
हो ना, स्वयंपाक करू ना.
ये मस्त दिसायला लागली वहिनी व्हिडिओत नी. <laughs> मग
कोण मी? काही की तिथं तर नाही खाल्ला, माझ्या युवाच्या घरी फोटो चालले मोठी.
मग हे काय तिथं तुम्ही लय खूपसुरत दिसत होत्या ना, म्हणून नाही काढल्या. मोबाईल फुटून द्या आता म्हणलं.
मोबाईल.
कुठून जात
काय कर लागला वहिनी आज स्वयंपाकात?
आज का आता मुंगाचं वरण करतो, पोळ्या करतो.
मुगाचं वरण पोळ्या आहे ना, चालू द्या मग.
हा. भाजी काय करावं समजत नाही. भाजीचं काही नाही ना.
<laughs> मुगाची भाजी चांगली राहते. हे आमच्या भारत भाऊचं घर होय.
मुंगाची भाजी
हिडीव हिडीव काढ लागला ते.
<laughs> काल इथे सरप निघाला होता मित्रांनो. आता तो सरप वहिनीला दिसला आणि दिसता क्षणी वहिनी घाबरल्या आणि सरप याच्या अंतर गेलेला आहे,
माय मली काय रात्री कमीच नाही बाई मली.
दिसत नाही याच्या अंतर. या केरीतून सरप गेला आणि आमच्या वहिनी खूप घाबरल्या होत्या. <laughs> चला करा स्वयंपाक. हे आमचा मोहल्ला.
निघालेच नाही तुम्ही घराच्या बाहेर लवकर.
आ तुम्ही आवाजच द्याला नाही लवकर, म्हणून होय ते.
रात्री निघालेच नाही लवकर तुम्ही. काय आवाजच नाही निघाले.
आपली गाडी आहे, याच्यावर आपण नेट टाकलेली आहे कारण कवर नसल्यामुळे. बापरे सिद्धू, काय गुलाबाचं फुल लावलं का वर तर?
गुलाबाचं आजीनं बनवलेलं दिसते वर.
बापरे बाप. हा हा हो, आजीनं बनवलेलं.
अरे बाबा आम्हाला काढता.
आली तू आता, आली आता, आली तू, आता फेमस झाली तू. हे भाई चिमण्या डब्बल आल्या. हर हर चिमण्यानं काय करावं, चिमण्याचं पुरा पाहिनं वायरिंग काढली नाहीये म्हणतो, वायरिंग म्हणतो पुरी सिरीज काढली लाईटाची. वाव
आई जेवण नाही.
आजी झालंच नाही का जेवण?
माया बाका.
भाऊ एवढ्या एकच घास घालला, मी फिरून आलो ना, अख्खा मोहल्ला फिरून आलो म्हणलं.
मी तीन पोळ्या खाल्ल्या, चौथी वेळ.
अरे बाप,
हो तेच, बापरे तेच तर म्हणलं.
बापरे, ना खोटं करू.
बाई एकच नाही झालं.
मी देखी नाही तीन पोळी, चौथी पोळी.
खोटी गोष्ट आहे. एकदम मस्त.
गंमत नाही, चौथी असं नाही ना समू.
हो, मॅच दिल्या.
<laughs>
खरंच जाणार आहे.
अहो तू 5 खाणं 10 खाणं कोण म्हणते, पण खरं बोल.
पण हो म्हण खाल्ल्या म्हण.
हो म्हण, म्हणजे लोक खोटं असलं तरी हो म्हण.
खोटं नाही, खरंच आहे.
<laughs>
हो शिजली.
तुमच्या काय तुम्ही दोघी जा ते तशी करते.
जाय काही म्हणजे
आजी तुझ्यावर वही खेपा आजी स्वयंपाक करतो, स्वयंपाक करतो म्हणलं म्हणे आजी काय जायचं बघा. मला तो लावलंच नाही, एवढ्या मोठ्या पोळ्यात थापल्या ना आता करू.
बरं आजी भाजी कोणची चांगली लागा लागली आज?
सोपं झालं पाहिजे.
थोपल झाली. <laughs> काय बोलते,
पोळ्याची मस्त झाली.
थोपल झाली म्हणते ते. जेव मग आता तू.
एवढीच आहे ते वागत.
पाहते काय काय आहे तिथं.
थांबा देतो चपाती.
आपल्या घरी आहे का बाई चपाती?
काय काय याच्यात पाहतो ना.
काय झाली?
नेऊन दे, नेऊन दे.
100ची जोडी घेतली काय?
बैल आहे.
4 किलो काय सध्या दादा?
काय पाहिजे होय.
हो रे, आम्ही घेतली तशी काय मग अशी.
काय नाही घेतली 100 रुपये. आता भकम आणलं, पण मग आम्ही काहीच नव्हते, दोन तीन बैल होते फुटके झटके.
ते होय ते बदक नाही.
एक तर बैल फुटका आहे नाही का हो, बाई? आता भकम आहे, आण पाहून एखादा.
बापरे, का म्हणून तपा लागली.
आजी पैसे दिले आहे ना तुम्हाला?
या गॅस रूम मध्ये ठेवू नाही आता गॅस रूम मध्ये ठेवायचे वाघ.
कधी दिले? मला तर नाही दिसले. मला तर नाही दिसले.
काय पैसे?
हो.
मी त्या 100ची नोट घेतो, पुन्हा त्यांना वापस देऊन देतो.
हो, हरण अहो, हरण घेतो तर मला हरण लय लहान लहान आहे ते. नाही म्हणजे 70 रुपये ते.
हाय उन्नती, हाय.
दोन दोन काय करून टाकले हो, दोन दोन का?
नाही भैया, एकच घेतो. त्याच्यात मग कपाटात यात त्यात ठेवा लागत.
एक गाय दोन बैल घ्यायचे.
नाही बैल पुन्हा बाबू.
घेतले ना समोर वाघ. आता दोन वाघ आहे आपल्या इथं, कोणाची हिंमत नाही आता याची तर फाटते.
पण ते वाघासारखे दिसून नाही लागले ना, ते कुत्र्यासारखे दिसू लागले ना.
ते घडवणार आहे ना, घडवले नाही मग बरोबर. तर मित्रांनो, आजचा vlog आपण इथंच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.